विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी कृषी मंत्र्यांवर इकडे जोरदार निशाणा साधलाय. राज्यात दुष्काळ आहे आणि राज्यातले शेतकरी संकटात असताना कृषी मंत्री मात्र थंड हवेत परदेशात फिरायला गेलेत. त्यांना राज्यातल्या शेतकऱ्यांशी काहीही देणं घेणं नाहीये. दुष्काळासाठी उपाययोजना करण्याची गरज असताना ते परदेशात गेलेच कसे, असा सवाल उपस्थित करत ते फक्त टक्केवारीत लुबाडण्यात व्यस्त असल्याची टीका वडेट्टीवारांनी केली आहे.
कृषी मंत्री परदेशात गेल्याची माहिती आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दुष्काळाच्या संकटात घालून शेतकऱ्याला 45 डिग्री टेम्परेचरमध्ये बियाणासाठी लाईनमध्ये उभं करून तुम्ही घामाच्या धारा त्यांच्या शरीरातून काढून हे मात्र थंड हवा घेण्यासाठी गेले, हे खरं दुर्दैव आहे असं मी म्हणा. विशेष करून मराठवाड्यासारख्या भागामध्ये, ज्या भागातले कृषी मंत्री आहे, ज्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आत्महत्या
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
झाल्या, ज्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात टँकरची आणि दुष्काळाची गावं आहेत, अशा जिल्ह्याच्या मध्ये मोठं संकट असताना सुद्धा आणि त्या विभागात संकट असताना हे बाहेर जाऊच कसे शकतात? यांना काही देणं घेणं नाही शेतकऱ्याशी. तुम्ही मरा वाचा काय करा, म्हणजे तुमच्या विभागीय बैठकीला मंत्री उपस्थित राहत नाहीत, कशाला झक मारायला मंत्री झालात तुम्ही? म्हणून जनता यांचा बंदोबस्त करेल. इतकी मस्ती आली आहे सत्तेची, टक्केवारी खायची, की राज्याला लुबाडण्याचंच काम आहे, लुबाडण्यात व्यस्त आहे.